महाराष्ट्र अपडेट 24च्या बातमीनंतर प्रशासनाला आली जाग, ड्रेनेज कामाला मिळाली गती. गणपती मंदिर रस्त्यावरील सांडपाणी गळतीवर तातडीचा उपाय. टिटवाळा पूर्वेकडील गणपती मंदिराकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर गेल्या अनेक दिवसांपासून सांडपाणी गळती, तुंबलेली गटारे आणि चेंबरवर ठेवलेला दगड यामुळे गंभीर समस्या निर्माण झाली होती. महाराष्ट्र अपडेट 24ने या समस्येवर प्रकाश झोत टाकताच महापालिका प्रशासनाने तत्काळ हालचाली सुरू केल्या आहेत. DG1 परिसर आणि गायत्रीधाम सेक्टर 3 या भागातील रहिवाशांच्या तक्रारी अनेक दिवसांपासून दुर्लक्षित होत होत्या. मात्र महाराष्ट्र अपडेट 24च्या वृत्तानंतर प्रशासन हरकत घेऊन बुधवारपासूनच कार्यवाही सुरुवात झाली. महापालिकेचे कार्यकारी अभियंता घनश्याम नवांगुळे आणि संबंधित कर्मचारी घटनास्थळी पोहोचले असून ड्रेनेज साफसफाई व दुरुस्तीची कामे सुरू झाली आहेत.
नमस्कार, मी अजय शेलार, महाराष्ट्र अपडेट 24 मध्ये आपलं स्वागत आहे. DG1च्या इथे ड्रेनेजचा जो काही इश्यू झाला होता त्याच्यानंतर सोशल मीडियावरती त्याचे बरेचसे पडसाद उमटले आणि आपण त्या ठिकाणी बातमी प्रकाशित केल्यानंतर खुद्द मलनिस्सारण विभागाचे घनश्याम नवांगुळे साहेब यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. आपण त्यांना विचारणार आहोत की नेमका साहेब काय प्रॉब्लेम होता या ठिकाणी.
इथे गेले 10 एक दिवसापासून चेंबर चोकअपच्या तक्रारी आहे. पत्रकार मित्र माझे अशोक शेलार यांनी पाठपुरावा केलेला आहे. अजय शेलार यांनी पाठपुरावा केलेला आहे. आमच्या अप्रभागाचे सुद्धा कर्मचारी सातत्याने या गोष्टीचा मागोवा घेत आहे. तथापि इथे आल्यावर असं निदर्शनास आलेलं आहे की DG1च्या इथं आमचं चेंबर मिळतंय, त्याच्या पुढचं गणपती मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावरील डायरेक्ट तिसरं चेंबर आम्हाला मिळालेलं आहे. मधले 2 चेंबर आमचे मिसिंग आहेत, ते कॉन्क्रीट खाली गेल्याची शक्यता आहे. त्यानुसार आता आम्ही मधल्या गल्लीतनं हे करून ते मिसिंग चेंबर आहे हे लोकेट करायचा प्रयत्न करतो. ते लोकेट झाल्यानंतरच आपल्याला इकडचा जो चोकअपचा इश्यू आहे तो आपला निघू शकेल आणि आमचा सगळा फील्ड स्टाफ त्याच्याशी प्रयत्नशील आहे आणि कार्यरत आहे.
तर मला एक प्रश्न विचारायचा आहे की ड्रेनेजचे जे चेंबर्स आहेत ते तुम्ही डिडक्ट करता असं म्हणाला, तर या बाबतीमध्ये जेव्हा ड्रेनेजचे हे चेंबर बसवण्यात आले त्याचं मॅपिंग असतं किंवा डिझाईन असतं, तर ते आपल्याकडे उपलब्ध आहेत का?
ते मॅपिंग असतात, पण हे जेव्हा झाले ते 2012-13 झाले. त्याच्यानंतर जो पूर्ण तुम्हालाही माहिती असेल इथे उतार होता, हा सगळा स्लोप जे रस्त्याचं प्रोफाईल आहे हे रस्त्याचं प्रोफाईलच बदलण्यात आलेलं आहे. त्यामुळे जे काही मार्किंग असतं हे पूर्वीच्या प्रोफायलिंग प्रमाणे मार्किंग असतं. नवीन रस्ता झाल्यामुळे तो फिलिंग पूर्ण माझ्यामध्ये 10 ते 12 फूट त्याचं फिलिंग झालेलं आहे. रस्त्याचं प्रोफाईल बदललं की जे जुनं ड्रॉइंग असतात त्याच्यातनं मिळताना अडचणी येतात, ही सत्य परिस्थिती आहे.
तरी सुद्धा ह्याच्यातनं मार्ग काढून ते लोकेट करायचा आम्ही प्रयत्नशील आहोत.
पण कुठेतरी हे मॅपिंगचं डिझाईन करत असताना हलगर्जीपणा झालाय हे कबूल करतात.
नाही की रस्त्याचं प्रोफाईल बदलणं, जे मॅपिंग केलेलं असतं ते रस्त्याचं प्रोफाईल जर बदलण्यात आलं नाही तेव्हा ते कामास येतं ड्रॉइंग. पण जेव्हा रस्त्याचं प्रोफाइलिंगच बदललं जातं, पूर्ण जो स्लोप 8 ते 10 फुटाचा जो स्लोप आहे तो पूर्ण करून रस्ता समतल करण्यात आलेला आहे. रस्त्याचं प्रोफाईल बदलला की असे इश्यू निर्माण होतात.
पण मग त्याला काही पर्यायी व्यवस्था असते?
पर्यायी व्यवस्था आहे. आम्ही चेंबर लोकेटर पण आणला होता, पण तो चेंबर लोकेटर बऱ्याचशा युटिलिटी लाईन्स असल्यामुळे तो चेंबर लोकेटर आम्हाला म्हणावा तसा रिझल्ट देत नाही.
बरं, दुसरा एक इथे मी पाहिलं की याच्यातून ड्रेनेजचा जो ती घाण निघते ती त्या ठिकाणी म्हणजे गायत्री धाम सेक्टर 3च्या समोरच टाकण्यात आलेली रस्त्यावरती आणि त्या नाल्यामध्ये सोडण्यात आलेली आहे. तर याच्यासाठी पेन्शन फंडद्वारे ती घाण काढून किंवा ते पाणी काढून त्याच्यामध्ये टाकलं जातं अशी प्रोसिजर आहे. पण मग ते रस्त्याच्या कडेला का टाकलं?
रस्त्याच्या कडेला आता हा जो इश्यू आहे की चेंबर क्लिनिंग करणं, तर हा जर आम्हाला जो इथला जो अडथळा आहे, आमचं मत आहे की मधल्या मलवाहिनीमध्ये काहीतरी अडकला असेल, दगड असू शकेल, लाकडाचा ओंडका असू शकेल, हा जर क्लिअर केलं तर गायत्री धामची इथली पूर्ण लाईन खाली निघेल आणि तिथे आम्हाला सक्शन पंप लावायची गरज उरणार
पण मग तो आता जमा झालेला कचरा आहे तो पुढे गाडीतून नेणार की कसं काय त्याच ठिकाणी सोडलंय?
नाही. नाही, तो उचलण्यात येईल. जमा झालेला कचरा जमा झाला, पण आता हे दुसऱ्या ठिकाणी सोडायला जागा नाहीये.
पण मग आता जे सोडलंय त्याचं काय?
ही मलवाहिनी जोपर्यंत आमची क्लिअर होत नाही तोपर्यंत आम्हाला दुसरा पर्याय नाही. पण नागरिकांना त्रास होऊ नये याच्याबद्दल आम्ही योग्य त्या सूचना देतो.
माझ्या मते खैरागडच्या पाठीमागे पण आपला एक प्रस्तावित काहीतरी प्रोजेक्ट आहे या संदर्भात मलनिसारणचा भाग आहे.
नाही, मलनिस्सारांच्या ज्या सेक्टर वाईज आहेत तर आत्ता याच्यामध्ये प्रस्तावित नाही आहे, पण जसा हा विकसित भाग होईल त्याप्रमाणे अधिक नेटवर्क तिथे टाकणं आपल्याला गरजेचं आहे.
आणि किती दिवसात हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल तुमच्या अनालाइज प्रमाणे? आता जो हा इश्यू चालू आहे.
हा झाला तर 2 दिवसात पण सुटू शकेल, पण मिसिंग समजा चेंबर नाही मिळाला तर त्याला 7 ते 8 दिवसाचा लागेल. मला संबंधित कॉन्क्रीट विभागाशी संपर्कात राहून त्यांचं सहकार्य पण मला मिळणं आवश्यक आहे, ते मी मिळवीन आणि त्याप्रमाणे पुढील कारवाई करेन.
धन्यवाद साहेब आमच्याशी चर्चा केली. साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की 7 ते 8 दिवसात हा प्रॉब्लेम इथे सॉल्व्ह होईल किंवा ही अडचण दूर होईल किंवा झाली तर ती 2 दिवसात पण होईल. अंदाजावरती आणि शक्यतांवरती हा सगळा प्रकार चालू असल्याचं तरी सध्या निदर्शनास आलेला आहे. महाराष्ट्र अपडेट 24 साठी अजय शेलार.
या ठिकाणी चेंबरमधून रस्त्यावर सांडपाणी वाहत असल्यामुळे दुचाकीस्वार, पादचारी आणि शालेय विद्यार्थी यांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत होता. पावसाळ्यामुळे ही परिस्थिती आणखीनच बिकट झाली होती. नागरिकांनी वारंवार तक्रारी करून देखील प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याने लोकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले होते. महापालिकेने चेंबरवर केवळ दगड ठेवून औपचारिकता पूर्ण केल्याचा आरोप देखील करण्यात आला होता.
महाराष्ट्र अपडेट 24ने ही बाब ठळकपणे मांडल्यानंतर काही तासांमध्येच यंत्रणा कार्यान्वित झाली. गटारातील सांडपाणी काढणे, अडथळे दूर करणे व नवीन झाकण बसवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू झाले आहे. यासोबतच प्रशासनाने भविष्यात देखील नियमित देखभाल व साफसफाईचे आश्वासन नागरिकांना दिले आहे. स्थानिकांनी महाराष्ट्र अपडेट 24चे आभार मानत, जर ही बातमी प्रसारित झाली नसती तर प्रशासन अजून देखील डोळेझाक करत बसले असते. माध्यमांप्रती लोकांचा विश्वास अधिकच बळकट झाला असल्याचे त्यांनी यावेळी नमूद केले. महाराष्ट्र अपडेट 24साठी अजय शेलार, टिटवाळा.